नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. पश्चिम महाराष्ट्रातील ठळक बातम्यांसाठी संवाद लाईव्ह टीव्हीला आजच सबस्क्राईब करा आणि ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता वळूयात निवडणुकांच्या निकालाकडे. रांजणगाव गणपती ग्रामपंचायतीचा निकाल हा अतिशय अनपेक्षित पाहायला मिळाला. दिग्गजांच्या बालेकिल्ल्याला इथं सुरुंग लागल्याचं पाहायला मिळालं. मंगलमूर्ती ग्रामविकास पॅनल आणि महागणपती ग्रामविकास पॅनल यांच्यामध्ये ही निवडणूक रंगली. त्यात मंगलमूर्ती ग्रामविकास पॅनलनं घवघवीत यश मिळवत विजय खेचून आणलाय. पाहुयात सविस्तर निकाल. रांजणगाव गणपतीमध्ये सर्जेराव बबन खेडकर हे दोन हजार चारशे एक्केचाळीस मतांनी सरपंच म्हणून निवडून आले. तर विजयी सदस्य आहेत प्रभाग एक आनंदा तुकाराम खेडकर चारशे पंचवीस मतं, हिराबाई पंढरीनाथ खेडकर तीनशे त्र्याण्णव मतं. प्रभाग दोन मध्ये विजयी झालेत विलास बाळासो अडसूळ पाचशे बावन्न मतं, अजय तुकाराम गलांडे सहाशे दोन मतं, नीलम श्रीकांत पाचुंदकर सहाशे बासष्ट मतं. तर प्रभाग तीन मधून विजयी झालेत धनंजय विठ्ठल पवार पाचशे बारा मतं, सुजाता पंडित लांडे चारशे अठरा मतांसह विजयी झाल्या. सुरेखा प्रकाश लांडे चारशे एकोणऐंशी मतांनी विजयी झाल्यात. प्रभाग क्रमांक चार मधून बाबासो धोंडीबा लांडे दोनशे अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले. स्वाती भानुदास शेळके दोनशे चौऱ्याहत्तर तर सुप्रिया योगेश लांडे दोनशे एकोणसत्तर मतांनी विजयी झाल्या. प्रभाग पाच मधून विजयी सदस्य राहुल अनिल पवार चारशे बहात्तर मतं, रंभा माणिक फंड चारशे अडतीस मतं, अनिता सुदाम कुटे चारशे नव्वद मतं. प्रभाग क्रमांक सहा मधून संपत गणपत खेडकर पाचशे बारा मतांनी विजयी झाले. आकाश संजय बत्ते पाचशे एक्कावन्न मतांनी विजयी झालेत. तर अर्चना संदीप पाचुंदकर या चारशे एकोणपन्नास मतांनी विजयी झाल्या. अनेक वर्षानंतर रांजणगाव महागणपतीचा अशा पद्धतीनं निकाल पाहायला मिळाला. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. दोनशे वर्षांहून अधिक काळ शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेर परिसरातील ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारं
शुद्ध सोन्या चांदीच्या दागिन्यांसाठी विश्वसनीय सुवर्ण पेढी S K Khandre Saraf and jewellers, Bhaiya Saraf.
घट नसलेली मनमोहक आणि आकर्षक दागिने हव्या त्या हव्या तशा डिझाईन्समध्ये फक्त चार दिवसात तयार करून मिळतील.
चांदीच्या पैंजणमध्ये असंख्य व्हरायटीज. पैंजण टिकण्याची शंभर टक्के गॅरंटी फक्त आम्हीच देतो.
आमच्याकडील सोन्याची वस्तू मोडताना कोणत्याही प्रकारची घट धरली जाणार नाही.
आमचा पत्ता सुभाष चौक, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर एकसष्ट सत्त्याण्णव झिरो नऊ, नव्वद अठ्ठावीस झिरो सात झिरो सात झिरो सात.
अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला आजच भेट द्या. W W W dot S K jewel group dot in.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.